नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांना शेतरस्ते नसल्यामुळे कित्येकाने जमिनी विकल्या व कित्येकाने जमिनी म्हणजे पडत्या पडलेल्या आहे, पडीतच पडलेल्या आहे व सोनं पिकवलं परंतु रानातच कुंजलं, म्हणजेच की अशा दुर्दैव आता शेतकऱ्यांचे झालेले आहे शेत रस्त्यामुळे. म्हणजेच की शेत जमिनीला रस्ता ही एक अतिशय महत्त्वाची बात आहे की म्हणजेच की रस्ता संजीवनी रस्ता असेल तरच शेतकऱ्यांना शेती करता येते. आणि अशा प्रकारच्या शेत रस्त्या दुरवस्था आहे, पाणंद रस्ते आहे, त्यामुळे दुरावस्था आहे. फक्त एकमेकांचेच विशेष त्या विरोधामुळे रस्ता न होणे की रस्ता नसल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न न काढता येणं. सध्याची वस्तुस्थिती आहे की शेतकऱ्यांचे उत्पन्न डबल होत नव्हे. शेतकऱ्यांना शेतामध्ये पिकलेलं 50% सुद्धा फक्त या रस्त्यामुळेच काढता येत नाही. शेतकऱ्यांच्या सोन्यासारखी सोनं पिकवणारी जमीन असताना सुद्धा म्हणजेच की शेतकऱ्यांना त्या जमिनीमध्ये पीक घेता येत नाही व असेच की यांत्रिकरण सपोर्ट घेता येत नाही. म्हणजेच की रस्ता नसल्यामुळे त्यांना कुठले यंत्रही ते आपल्या शेतांमध्ये नेऊन काही म्हणजेच की पीक पेरणी वगैरे काही करू शकत नाही. दुर्दशा ही अवस्था फक्त अशा पडलेल्या रस्त्यांमुळे आता प्रशासना वेगवेगळ्या योजना घोषित करण्यात वेगवेगळ्या बाबी, परंतु शेतकऱ्याला रस्ते नसल्यामुळे अतिक्रमण झाले रस्ते मोकळे देणं करून अतिशय गरजेची बाब आहे. धन्यवाद.